I am so sorry, sorry.
Sorry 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 ताई, मला माझे मित्र हरवले. तो लंडनमध्ये फिरतोय आपला My friend.
Breathe, just breathe. It's okay. तुम्ही शांत व्हा आधी.
हा
काय झालंय?
आई, तुम्ही marathi येतोय. आई भवानीच प्रकट झाली मला वाचवायला. माझे मित्र हरवले तो.
हे लंडन आहे, इथे कुणीही नाही हरवत.
नाही नाही हरवलेच. एक तर माझे मित्र तरी हरवले, नाही तर मित्र हरवले. त्याचं काय झालं, मी ट्रेनमध्ये चढायला गेलो, ही तिकीट खाली पडलं, मी उचलायला गेलो.
ओ ओके, ठीक आहे ठीक आहे. मला सांगा तुम्हाला कुठे जायचं आहे? आलोय आपण म्युझियमला.
नाही ना, आमच्या शिवाचा नंबरही आठवत नाही हो मला. काय 5 6 9 8
07 असा असू शकतो नंबर.
काय आठवत नाही हो मला.
तुम्हाला हॉटेलचं नावही आठवत नाहीये?
नाही मुम
नाही, ठीक आहे, असू देत, आपण इथे बघूयात. हां, या.
पांड्याशेठ, नानासाहेब येतील ना म्युझियम परत?
अरे आता नक्की कुठं जायचं?
हा, नाही आलं तर वहिनींना काय सांगायचं आपण?
सायलेंट सायलेंट,
अहो संभाजी शेठ तर पोरके होतील.
सांगू रे काहीतरी.
गावात कुठल्या तोंडाने जायचं आपण?
अरे तू माझं बीपी नको वाढवूस.
हा?
कुठला विषय कुठं नेतोस तू? एवढा काही झाला नाहीये.
पांड्या!
नानासाहेब कुठं राहिला होता?
नानासाहेब,
अरे गाडीचा दरवाजा बंद झाला, मला काय कळलं काय
अहो नानासाहेब, रडायचे बाकी होतो आम्ही, पण मला खात्री होती नानासाहेब तुम्ही इथं नक्की येणार.
आम्ही पण
थांबलोच होतो इतक्यात तुम्ही आलात.
मला तर ती स्टेशनचं नाव पण घेता ना की वाप वाप ती गोरी माणसं जिनावर खाली चालला.
नानासाहेब या कोण आहो? हा काय विषय?
या ताई, या ना, या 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 ताई, हे आमचं पांडा शिवा. मी म्हणलं ना तुम्हाला.
हाय.
आणि या दुर्गाताई भोसले ह्या नसत्यात माझं काही खरं नव्हतं.
Thank you ताई, thank you. आम्ही लय आभारी आहोत तुमचे, तुम्ही आमच्या नानासाहेबांना इथे घेऊन आलात.
हो आपले सातारचे आहे.
हा गावालेत आपल्या. ताई
गावाल्यात
हो, नमस्कार
नमस्ते. हा हा
लय भारी.
नमस्कार.
ताई, दुर्गे दुर्गड भारी तुझ वीण संसारी अनाथ नाते आंबे करला विस्तार.
बस, एवढं काही नाहीये.
हा असं कसं?
आई, आम्ही ज्या कामासाठी इथं आलोय ना ते काम सोपं करण्यासाठी म्हणून साक्षात आई भवानीच तुमच्या रूपानं प्रकट झाली.
खरंच खरंच.
कसलं काम?
ते
लंडन बघायचं, ते
हा,
मुजमला जायचं होतं आम्हाला.
होय, चला की,
तुम्ही पण चला ना. हा प्लीज
अरे
चला ना,
ताई, नाही नाही म्हणायचं. हा कम म्हणजे कमच यायचं.
चला, आम्हाला बरं वाटेल. हा हा प्लीज दाखवा,
हा प्लीज ताई.
चला,
या या.
काय नानासाहेब, आम्हाला तर वाटलं तुम्ही लॉस्ट आहे. ताई मागं का पुढे या पुढे.
चला.
पुढं बघा काय खेळे.
हा काय विषय?
ताई, काय झालं असेल?
त्याला का धरलाय?
एक मिनिट, मी बघते काय झालंय.
हा नानासाहेब, पाकिट मारला असणार आहे.
हा
हा
काय बोलते,
काय झालं?
काय झालंय, म्युझियममध्ये त्यांनी कशाला तरी हात लावलाय म्हणून त्याला सस्पेक्ट म्हणून अरेस्ट होते.
हा.
निस्ता हात लावला म्हणून?
हो, काय ना, इथे रूल्स खूप स्ट्रिक्ट असतात.
आता मग काय?
हात
हा
आता काय, आज पोलीस हात दक्ष असतील ना, आपण उद्या येऊ.
हा
चल.
हा.
नाही, आपल्याला जाऊ देतील थोड्या वेळाने आत.
नाही नाही, हा उद्या.
नाही ताई, आता उद्याच.
चला चला चला.
या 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 तुम्ही आणि नानासाहेब
शुअर.
हा शो शो.
लगेच काय घाबरता? चेहऱ्यावर दिसतं तुमच्या. लोक डाऊट मारतील आपल्यावर.
चला
डाऊट मारतील, मारतील, डाऊट मारतील.
ही थेम्स रिव्हर.
म्हणजे गोऱ्या लोकांची गंगा.
हो, तसंच काहीतरी.
बोटीतनं जाता येत असेल ना इथून भारतात? बरं ताई, समजा आपण भारतात परत जाताना बोटीतून एखादी वस्तू घेऊन गेलो, लांब जड अशी,
हं. हं.
हा?
तर नेता येईन का?
हो, पण त्याचं बिल लागेल. नाहीतर कस्टम्सवाले खूप त्रास देतात.
मॅडम, आम्ही डायरेक्ट कुरिअरच केलं तर?
होय,
हा
चालेल, पण काय आहे ना, सगळ्याच गोष्टींना रूल्स आणि रेग्युलेशन्स असतातच. पण असं काय न्यायचंय तुम्हाला?
तलवार.
ए
तलवार?
हा ते नाही म्हणजे तलवार नाही, ते तलवारीसारखं लंबुळकं काहीतरी.
गप्प बसतो आता.
हे बघा, न्यायला तुम्ही काहीही नेऊ शकता, पण ते तुमच्या बॅगेजच्या लिमिटच्या हिशोबातच ते पाहिजे.
65 किलोची, किलोचा ऐवज आहे 65.
चालेल की एक्स्ट्रा पैसे वरती द्या आणि न्या. काय न्यायचंय मला सांगा.
कसं आहे का, तुम्ही माझा जीव वाचवला म्हणून तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण तुम्हाला आई रक्ताची शपथ आहे, तुम्ही कुणाला सांगायचं नाही. हा
बर,
नाही, शपथ घ्या ना.
हा घ्या आधी.
हा हा
आई रक्ताची शपथ, सांगा.
हा, आम्ही इथल्या रॉयल कलेक्शन म्युझियममध्ये असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार भारतात परत नेणार आहे.
काय?
हो, आणि ती पण चोरून.
You must be kidding.
Kidding? कोण काय म्हणले?
मस्करी करताय ना तुम्ही?
नाही नाही.
अहो, आई रक्ताची शपथ म्हणलं ना, महाराजांची शपथ.
हा मग
अरे, तुम्हाला कोणी सांगितलं की ती तलवार रॉयल कलेक्शन म्युझियममध्ये आहे?
म्हणजे काय, आम्ही अभ्यास केलाय.
हा.
मला ना तुमच्या आयडियाचाच हसू येत आहे.
हो मॅडम, खरंच चोरून घेऊन गेलो ना की रडू येईल रडू.
काय आहे, एकतर मुळात ती तलवार आता तिथे नाहीच आहे.
काय?
काय काय हो?
हो, इथल्या काही marathi लोकांनी एकत्र येऊन इथल्या सरकारला लेखी निवेदन दिलं होतं की ही तलवार आमचा ऐतिहासिक ठेवा आहे, तेव्हा आमच्या देशाला ती परत द्या.
मग
म्हणून या लोकांनी लगेचच ती तलवार तिथून हलवली आणि क्वीनच्या प्रायव्हेट कलेक्शनमध्ये ठेवली,
काय कुठे आहे राणीचं कलेक्शन?
तिच्या पॅलेसमध्ये.
हा हा
कुठे आहे राणीचं पॅलेस? कुठे आहे?
हा हा
ते मी तुम्हाला नाही सांगणार आहे.
ताई,
हो सांगा की.
हा सांगा की.
सांगा ना, असं काय करताय?
तुम्ही लंडनला आलात, छान लंडन फिरा, मजा करा आणि परत जा. कशाला या गोष्टींमध्ये पडताय?
नाही ताई, ती तलवार आम्ही नेणारच.
हा
हा
हा.
पकडले गेलात ना तर अख्खं आयुष्य ते वाया जाईल हं? तुम्हाला कळतंय का, तुम्ही साताऱ्यामध्ये नाही आहात, हे लंडन आहे.
ओ ताई, काय सारखं लंडन लंडन लावलंय?
मग
हे जे तुम्ही इथं बसलाय किंवा हे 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 सगळं, हे सगळं आपल्याला लुटून बनवलंय त्यांनी.
हा.
आपल्या भारतातनं वस्तू आणून आणून त्यांनी त्यांची म्युझियम भरलीत.
लोकमान्य पिक्चर बघितलाय ना? कोण कुठला आलाय इंग्लंड देश, आपण सगळे भारतीय मिळून थुंकलो तरी त्यात वाहून जाईल का हो नाना साहेब?
हा ताई, कसं आहे, आम्ही बाकी काही ऐकून घेऊ पण आपल्या देशाबद्दल काही ऐकून नाही घेणार.
आणि अजून एक गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार यांनी जगाच्या कोपऱ्यात कुठेही लपवून ठेवली असाल तरी ती आम्ही शोधणार आणि भारतात परत नेणारच.
हा, जय भवानी.
अरे तू गप रे जरा.